गट क्रमांक 1 मध्ये तास क्रमांक 4 मध्ये येडा चित्ता लाटे बारामती यांचा येडा चित्ता आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे गट क्रमांक 1 मध्ये तास क्रमांक 4 मध्ये. अशा तीन चिठ्ठ्या निघालेल्या आहेत येडा चित्ताच्या नावानं. गट क्रमांक 2 मध्ये तास क्रमांक 4 मध्ये एक आणि गट क्रमांक 6 मध्ये तास क्रमांक 1 मध्ये अशा तीन चिठ्ठ्या आहेत मित्रांनो. त्याचबरोबर निरा मैदानामध्ये गट क्रमांक 1 मध्ये तास क्रमांक 6 मध्ये रुद्रा आणि तांडवची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक 3 मध्ये तास क्रमांक 7 मध्ये बिग शॉट रायफल आपल्याला पळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर मित्रांनो, गट क्रमांक 3 मध्ये तास क्रमांक 9 मध्ये तुफान आणि गुन्ह्याची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे गट क्रमांक 3 मध्ये तास क्रमांक 9 मध्ये. त्याचबरोबर गट क्रमांक 4 मध्ये तास क्रमांक 4 मध्ये रुबाबची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे आपल्याला मित्रांनो, गट क्रमांक 4 मध्ये तास क्रमांक 4 मध्ये. गट क्रमांक 4 मध्ये तास क्रमांक 5 मध्ये आपल्याला सुंदर आणि राणाची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक 4 मध्ये तास क्रमांक 10 मध्ये आपल्याला रावण आणि बाळाची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो, गट क्रमांक 4 मध्ये तास क्रमांक 10 मध्ये. त्याचबरोबर गट क्रमांक 5 मध्ये तास क्रमांक 7 मध्ये ज्या नंदीनं मथुरसोबत पळून ट्रॅक्टरचा मान मिळवला असा मादळ मोठीकरांचा पुष्पराज आपल्याला उद्या पळताना पाहायला मिळणार आहे. आणि पुष्पराज आपल्याला गट क्रमांक 5 मध्ये तास क्रमांक 7 मध्ये आपल्याला पुष्पराज एका टॉपच्या पायऱ्यामध्ये पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक 11 मध्ये तास क्रमांक 4 मध्ये आपल्याला पैजण पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो, गट क्रमांक 11 मध्ये तास क्रमांक 4 मध्ये. त्याचबरोबर मित्रांनो, गट क्रमांक 12 मध्ये तास क्रमांक 5 मध्ये आपल्याला रुद्राची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हे आहेत निरा मैदानाचे काही नंदींचे गट क्रमांक आणि तास क्रमांक. आता वडकी मैदानाचे अपडेट. तर मित्रांनो, वडकी हिंद केसरी मैदान 5 तारखेला येते आणि या 5 तारखेच्या हिंद केसरी मैदानाच्या आज लॉय लॉट 7 वाजता जाहीर होणार होते, पण काही तांत्रिक कारणामुळे ही लॉय लॉट आज निघणार नाही. मग नक्की कधी निघणार? तर मित्रांनो, उद्या 4 तारीख गुरुवार, उद्या ठीक 5 वाजता या मैदानाचे लॉय लॉट जाहीर होणार आहे मित्रांनो. आयोजकांना अशी माहिती देखील दिलेली आहे. तर नक्कीच उद्या समजेल कोण कोणत्या गटात पळेल, याची देखील अपडेट आपण उद्या तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर मित्रांनो, धन्यवाद.